प्रफुलवान खेडे यांचे पुस्तक मी तुम्हाला जेवढे गरजेचे आहे त्यापेक्षा जास्त आपण त्या, त्या पैशाचे काय करतो पैसे असताना नक्की कसे वागतो त्यावर आपण किती दिवस श्रीमंत राहणार हे ठरत असते ही बुद्धिमत्ता हे संस्कार आपल्याला शाळेत कॉलेजात मिळत नसतात हे शिकणे काही साधी गोष्ट नाही खूप हुशार असलेल्या लोकांनाही सत्ता आणि पैसा मिळाल्यानंतर यावर कंट्रोल राहत नाही पैसा दाखवण्याच्या नादात असा भरमसाठ खर्च होतो की कधी तो, तो हातातून निसटतो ते कळतही नाही पैशाचा प्रवाह बचतीचे धरण पैशाचा प्रवाह सुरू असताना त्या काळात बचत करणे हे महाकर्म कठीण काम ही बचत म्हणजे वाहत्या नदीवर धरण बांधण्यासारखेच याचे अनंत फायदे अन उपयोग आपण पैसा जपला तरच पैसा आपल्याला जपतो हेच आनंदाच्या झाडाचे सिक्रेटही नमस्कार मी कोमल अहिरराव माझ्या युट्यूब चॅनलवर वर तुमचे स्वागत आहे समाज माध्यमे त्यावेळी फालच बालावस्थेत होती आणि माणसं ही करायची अगदी खडा माहिती द्यावी द्यायची त्यावर त्यामुळे मला लगेच कळले की तो एका मल्टी लेवल मार्केटिंग कंपनीत मोठ्या पदावर काम करतो भारी राहतो उद्ब, आहे आणि गडगंज पैसेवाला दिसतोय पुढेही तो अधूनमधून भेटायचा मला तो फारच रॉयल वाटायचा त्याचे राहणीमान एकंदर बोलण्याची सतत हायफाय लोकांसोबत सोबतचे फोटो पाहून मला अचंबित व्हायला व्हायचे दर आठवड्याला नवी हॉटेल्स भारी गाड्या पार्ट्यांचे फोटो आणि काय काय सगळी चंगळ आणि आनंद आनंद आनंदी आनंद दिसायचा फेसबुकमुळे त्याची भित्त बातमी कळायची काही दिवसातच मला फेसबुकचा वीट आला त्याला बरीच कारण होती आणि मी ते माध्यम सोडून दिले कामानिमित्ताने राहण्याची जागाही बदलली त्यामुळे तसा त्याच्यासोबतचा संपर्कही आता पार्ट टू दोन तीन वर्षापूर्वी तो मला अचानक दिसला रिक्षातून खाली घालून घाईत कुठेतरी चाललेला मी त्याला लगेच ओळखले हाक मारली त्याला काही वेळ लागला ओळखायला तो माझ्याकडे पाहून कसूनसा हसला आणि तडक पुढे निघून गेला मला हे जरा विचित्रच वाटले शंकेची पाल चुक चुकली म्हणून त्याच्याच मित्राला फोन लावला मित्राला त्याच्याबद्दल झालेला किस्सा सांगितला मग त्याने जे सांगितले ते असे तो एम करत असताना खूप पैसे कमवायचा कंपनीची मोठी भरभराट झाली यालाही प्रचंड पैसे मिळायचे परंतु हा छान छोकी करत राहिला ज्या घरात तो राहायचा तेही भाड्याचं होतं. सर्व गाड्या लोन काढलेल्या वा कंपनीतील इतर सहकार्यांच्या असायच्या कपडे दारू पार्ट्या दिखावा आणि उच्च जीवनमान दाखवण्यासाठी बऱ्याच जणांकडून एम एल एम कंपनीसाठी आलेले पैसे स्वतःच्या चैनीसाठी उडवले त्यात पुढे ती कंपनीस बुडाली याच्या गाड्यांचे हप्ते थकले ऑफिसचे घराचे भाडे थकले आता लोकांनी नातेवाईकांनी ज्यांनी ज्यांनी यांच्या विश्वासावर पैसे लावले होते ते सर्व याला शोधत आहेत हा आता सतत घर बदलत पडतोय बायको कधीच सोडून गेली आहे आणि हा पूर्ण दारूच्या आहारी गेला आहे होतं नव्हतं ते सगळं गेलं कर्ज बाजारी होऊन बसलाय त्याच्या तर हेही लक्षात नसेल कि तो नक्की कोणाकोणाला कुना पैसे देणं लागतोय दारोपाई तो आता काहीही करायला तयार अगदी जमीन जुमला विकून कफलक झालेल्या गुंठा मंत्र्यापेक्षा वाईट अवस्था झालीय त्याची फक्त तोंड लपवत पणच काय ते बाकी आहे माझ्यासाठी हा मोठा धो धक्का होता आपण पैसे कमावणे जेवढे गरजेचे आहे त्यापेक्षा जास्त आपण त्या पैशाचे काय करतो पैसे असताना नक्की कसे वागतो त्यावर आपण किती दिवस श्रीमंत राहणार हे ठरत असते ही बुद्धिमत्ता हे संस्कार आपल्याला शाळेत कॉलेजात मिळत नसतात हे शिकणे काही साधी गोष्ट नाही खूप हुशार असलेल्या लोकांनाही सत्ता आणि पैसा मिळाल्यानंतर यावर कंट्रोल राहत नाही पैसा दाखवण्याच्या नादात असा भरमसाठ खर्च होतो कि कधी तो हातातून निसटतो ते कळतही नाही पैसा वस्तूंमधून फेसबुक किंवा इतर कोणत्या फोटोतून नाही कृतीतून योग्य गुंतवणीतून गुंतवणुकीतून वाढायला हवा कोणी कॉम्प्युटर मध्ये हुशार असतो कोणी ऑटोमोबाईल्स मध्ये बाप असतो कोणी चित्रकार कलाकार चांगला पत्रकार तर कोणी संशोधक उद्योज उद्योजक या राजकारणी आपापल्या क्षेत्रात आपण कितीही हुशार असलो तरी पैशांच्या व्यवस्थापनाची जबाबदारी कळायला हवी पैसा पाण्याची ही गोष्ट तशी आयुष्यातील साधी वाटणारी पण आपल्याकडे पैशांचा प्रवाह सुरू असतानाच्या काळात पैशांची बचत करायला शिकणे हे अत्यंत महाकर्म कठीण काम ही बचत म्हणजे वाहत्या नदीवर धरण बांधण्यासारखेच असून याचे अनंत फायदे आणि उपयोग आहे या धरणातल्या पाण्यावर पुढे आपल्याला गुंतवणूक करायची असते परंतु त्याआधी काही पैशा पाण्याच्या गोष्टी शिकायला हव्यात आर्थिक साक्षरतेसोबत आपण पैसे हाताळण्याच्या मूलभूत बाबी पाळायला हव्यात आपण पैसा जपला तरच पैसा आपल्याला जपतो हे कायम ध्यानात ठेवा सर्वांचे मनापासून धन्यवाद